आदिवासी आरक्षण बचाव समितीचे अध्यक्ष आमदार विलास तरे, सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठाच्या समोर सर्व बसलेले भावांनो आणि बहिणींनो, मला भाषण मुळीच करायचं नाही. जेव्हा आदिवासीवर घाला येतो, आदिवासींमध्ये घुसखोरीचा प्रयत्न करतो, तेव्हा या देशाचा खरा मालक रस्त्यावर उतरतो आणि आपली एकजूट दाखवतो, इशारा देतो. असेच तुम्ही सगळेजण या ठिकाणी जमलेले आहेत. सर्वप्रथम माझा तुम्हा सगळ्यांना सलाम आहे. तुम्ही सगळ्यांनी जेव्हा आम्ही घराकडून निघालो तेव्हा रस्त्याच्या सर्व बाजूनी जे वाहन मिळेल त्या वाहनातून तुम्ही आलेले आहे, तुम्हाला कोणीही बोलवलेलं नाही. तुम्हा सगळ्यांना जेव्हा हे लक्षात आलं तो बंजारा समाज आणि धनगर समाज त्यांचं असलेलं आरक्षण धुडकावून तो आपल्या आदिवासीच्या आरक्षणामध्ये धुडगूस करण्याचा प्रयत्न करतोय, घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतो आणि ते हाणून पाडण्यासाठी आपण रस्त्यावर आलेलो आहे. मी मागेही जेव्हा जेव्हा आपले लोक मला भेटली किंवा मी त्यांना भेटलो तेव्हा त्यांना सांगितलं, महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये कानाकोपऱ्यांमध्ये या धनगर आणि बंजाराच्या विरोधामध्ये आपला आदिवासी बांधव पेटून उठलेला आहे, रस्त्यावर उतरतोय. आपण ही या जिल्ह्यामध्ये, हा पेसा जिल्हा, हा आदिवासी जिल्हा, या जिल्ह्यामध्ये असलेल्या प्रत्येक गावापाड्यातला आपला आदिवासी बांधव रस्त्यावर उतरला पाहिजे. आणि या सरकारला, महाराष्ट्राचं असो केंद्राचं असो, आपण या माध्यमातून, या मंचावरून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेल्या निवेदनाच्या माध्यमातून दोन्ही सरकारला आपण या मंचावरून इशारा देतोय की हे आरक्षण आम्हाला कुठल्याही सरकारने दिलेलं नाही. हे आरक्षण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहून आम्हाला मिळालेलं आहे. आणि या आरक्षणामध्ये जर कोणी घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत असेल तर या व्यासपीठावर असलेला हा jagdishdhodi एका सत्ताधारी पक्षाचा पदाधिकारी आहे, पण सर्वप्रथम मी आदिवासी आहे आणि माझ्या आदिवासींमध्ये आरक्षणाची घुसखोरी होणार असेल आणि सरकार काही करणार नसेल तर त्या पक्षातून बाहेर पडून मी तुमच्या बरोबर उभा राहायला कधीही तयार आहे.
आदिवासींमध्ये कुणीही असा येऊन आदिवासी होण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना माझं सांगणं आहे, आदिवासीचं आरक्षण मिळवण्यासाठी आदिवासींमध्ये जन्म घ्यावा लागतो, अशी घुसखोरी करून आरक्षण मिळत नसते. आणि या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत, हे आम्ही आदिवासी आई बाबाच्या पोटी जन्म घेऊन या ठिकाणी आदिवासी म्हणून आलेलो आहोत. आणि हे आरक्षण कदापि या आरक्षणामध्ये कुठलाही समाज इतर समाज घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत असेल तर आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण आलेलो आहोत, पण अशीच कार्यालय इतर तालुक्यांमध्ये आहे. या जिल्ह्यावर आम्ही आलेलो आहोत. उद्या विधानसभेवर आम्ही सर्वजण जाण्यासाठी कमी पडणार नाहीत. या ठिकाणी असलेले आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी हे जरी वेगवेगळ्या पक्षाचे, सत्ताधारी पक्षाचे असले तरी पहिले आदिवासी आहे आणि आमचं आरक्षण टिकलं आणि आमचं आरक्षण आमच्यासाठी साबूत राहिलं तर आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून राहू. ही एकजूट अशीच ठेवा. ही एकजूट आज सुरुवात झालेली आहे, हा इशारा आहे. यानंतर देखील आपल्याला आपल्यासाठी, आपल्या भावी पिढीसाठी आपल्या आरक्षणामध्ये कोणाचीही घुसखोरी होणार नाही, यासाठी सदैव आपण जण तत्पर राहा. ही एकजुटीची मशाल अशीच पेटवत राहा, हीच विनंती करतो आणि थांबतो. सर्वांना जोहार.
आदिवासी संघटना आज एकत्र येऊन आल्यात ना? अरे आल्यात का? सारे आदिवासी संघटना आज एकत्र येऊन, हो, आम्ही घासून ठेवली या, आम्ही घासून ठेवली या, काय? आम्ही घासून ठेवली या आज एकीची तलवार, आम्ही घासून ठेवली या आज एकीची तलवार. कि हमारी परछाई हमें कभी छोड़ नहीं सकती। साहेब, आमदार साहेब, खासदार साहेब, कि हमारी परछाई हमें कभी छोड़ नहीं सकती, किसी भी हालत में यह आदिवासी कभी डर नहीं सकता, किसी भी हालत में हम सब आदिवासी कभी डर नहीं सकता। जैसे पैसेंजर गाड़ी मेल के आगे दौड़ नहीं सकती, जैसे पैसेंजर गाड़ी मेल के आगे दौड़ नहीं सकती, दुनिया की कोई भी ताकत, आमदार साहेब, खासदार साहेब, संघटनेचे सर्व पदाधिकारी साहेब, दुनिया की कोई भी ताकत, दुनिया की कोई भी ताकत आदिवासी एकता की ताकत को मोड़ नहीं सकती, मोड़ नहीं सकती। जय आदिवासी, जय जोहार। धन्यवाद, धन्यवाद साहेब।
धन्यवाद।